येत्या दिवाळीला आपल्या शितूत मिसळला म्हणजेच मन्याच्या मिसळला पाच वर्ष पूर्ण होत आहेत. तर आपण मिसळ नाईंटी नाईन म्हणजे मिसळ नव्याण्णव ही एक मिसळ चालू करतो आहेत आहोत. त्याची त्याचं वैशिष्ट्य असं असणार आहे की आमच्याकडे सेल्फ सर्व्हिस असल्याकारणामुळे बऱ्याच ग्राहकांना सारखं सारखं उठायला लागतं, म्हणजे मिसळ घ्यायला उठायला लागतं, त्याच्यानंतर एक्स्ट्रा कांदावाटी लागली, रस्सावाटी लागली, एक्स्ट्रा पाव लागले. आणि आमच्याकडे मेन म्हणजे पाण्याची व्यवस्थासुद्धा सेल्फ सर्व्हिसमध्ये आहे, म्हणजे तुमचं तुम्हाला पाणी घ्यावं लागतं ग्राहकांना. तर तिथे कुठेतरी ग्राहकांना त्रास कमी व्हावा किंवा आम्ही अनेक ग्राहकांशी बोललो गेल्या दीड वर्षामध्ये. सेल्फ सर्व्हिस चालू करून साधारणतः आता दोन वर्ष पूर्ण झाली, तर गेल्या दीड वर्षापासून आम्ही ग्राहकांशी बोलतोय आणि ग्राहकांचा आम्ही सल्ला घेतला की साधारण तुम्हाला कसं काय आवडेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाच वर्षामध्ये मला अभ्यास करायचा होता की ग्राहकांना ती मिसळ आवडते की नाही, आपल्याला थोडेसे काय बदल करायचे आहेत का. आणि पाच वर्ष मी अशासाठी घेतली होती की अभ्यास केल्यानंतर आता जे दिवाळीपासून आपण जी मिसळ स्टा सुरू करू, जो एकच प्रकार असेल तो पुढे अनेक वर्ष तसाच राहील, त्याच्यामध्ये सारखा सारखा बदल करणार नाही. आत्ता आपण मिसळमध्ये टोटल चार वेळा फक्त बदल केलेला होता, म्हणजे प पेमेंटमध्ये बदल केला होता. मिसळ सुरुवातीला चाळीस रुपये होती, आता ते ऐंशी रुपये झालेली आहे. आणि गंमत अशी की आता अनेक ग्राहकांना कसं आहे की सेल्फ सर्व्हिस असल्या कारणामुळे आणि मेन म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम, आम्ही काउंटरवर पाणी आणून देत नाही ग्राहकांना. पहिलं काउंटरवरून म्हणजे सेल्फ सर्व्हिस जे आमचं काउंटर आहे, प्रत्येक खिडकीच्या खाली आम्ही ते काउंटर ठेवलेलं आहे. ग्राहकांना तिथून मिसळ घेऊन जावं लागतं आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा काय लागेल त्यांना प्रत्येक वेळेला उठून मिसळ घ्यावी लागते किंवा एक्स्ट्रा रस्सा घ्यावा लागतो, पाणी घ्यावं लागतं उठून. मग त्याच्यावर सोल्युशन की त्यांचा त्रास कमी व्हावा ह्या दृष्टीने आम्ही एक स्पेशल मिसळ लॉन्च करतोय. त्या मिसळचं नाव आहे मिसळ नाईंटी नाईन आणि त्याच्यामध्ये एक मिसळला एक मिसळबरोबर चार पाव असतील किंवा त्याच्यामध्ये अजून एक पाण्याची बॉटल आम्ही फ्री देऊ, असं एक स्कीम आम्ही विचार करतोय कसं दे कसं द्यायचं. स्कीम म्हणण्यापेक्षा ग्राहकांना पण लाभ होईल आणि आम्हाला पण त्रास म्हणजे एखाद्याला त्रास होणार असेल ग्राहकाला तो त्रास होता कामा नये, त्याच्यामुळे आम्ही तो विषय घेतलेला आहे. मेन गोष्ट म्हणजे आता गंमत कशी आहे, आम आमच्याकडे ग्राहक सगळे स्टँडर्ड आहेत, म्हणजे आम्ही मार्केटिंग अशा पद्धतीने केलेलं आहे की आमच्याकडे स्टँडर्ड कस्टमरच येतील, विचारां पण आणि पैशां पण. मेन म्हणजे विचारां कसं आहे, सर्वसामान्य माणसाकडे पण आता दोनशे तीनशे चारशे रुपये जो दिवसाला कमवतोय तो सुद्धा शितूत मिसळ खायला येतोय आणि ज्याला दीड दोन लाख पगार आहे महिन्याला तो पण येतोय, तो काय प्रॉब्लेम नाही आहे. आम्हाला स्टँडर्ड कस्टमरच हवे आहेत आणि त्याच्यासाठीच आम्ही मार्केटिंग तशा पद्धतीने केलेलं आहे स्टँडर्ड लेवलचं. त्यामुळे आमच्याकडे पेमेंटचा काही इश्यू नाही आहे की आम्हाला तो प्रश्न नाही की मिसळ किती रुपयाला आहे काय, हा मुद्दा नाही आहे. आम्हाला ग्राहकांना तर त्रास जो होतोय किंवा काही वेळेला होऊ शकतो, काही ग्राहकांनी निदर्शन निदर्शन आणून दिलं की अरे सेल्फ सर्व्हिस असल्यामुळे सेल्फ सर्व्हिसबद्दल प्रॉब्लेम नाही आहे, पण असं काही स्कीम काढता आली का, येते का ती बघा की आम्हाला एकाच वेळेला सगळं एकाच वेळेला मिळेल. उदाहरणार्थ तुम्हाला जर मी ट्रे दिलं तर ट्रेमध्ये मिसळ पण आहे, पाण्याची बॉटल पण आहे, एक्स्ट्रा पाव लागणार ते पण आहेत. फक्त ते स्कीम तुम्हाला अखंड घ्यायची आहे, तुम्हाला टोकन घे घेणं म्हणजे थोडक्यात म्हणजे जे लोक टोकन घेणार आहेत त्यांना ती स्कीम लागू असणार आहे.
जे विदाऊट टोकन येणार त्यांना कुठलीच स्कीम नसेल. मग उदाहरणार्थ टोटल एकशे पंधरा किंवा एकशे वीस रुपये होणार असेल किंवा एकशे दहा रुपये होणार असेल तर ते सगळं पॅक तुम्हाला नव्याण्णव रुपयात मिळणार आहे. फक्त ती स्कीम कशी आहे काय ते आयत्या वेळेला मी सांगेन. आत्ता मी अनाऊन्समेंट करायला एवढं आलेलो आहे की तुम्हाला मिसळ नव्याण्णव आपण एक चालू करतो आहोत. तर त्या जेव्हा तुम्ही दिवाळीत याल त्याच्या अगोदर मिसळ नव्याण्णवचं टोकन आम्ही चालू करू, आम्ही अनाऊन्समेंट करू त्या आयत्या वेळेला पण. तर ही आत्ता न्यू अनाऊन्समेंट मी आता केलेली आहे की आपण येत्या दिवाळीपासून मिसळ नाईंटी नाईन सुरू करतो आहोत. धन्यवाद, आभारी आहे. आपण त्याचा नक्की लाभ घ्या. आभारी आहे, धन्यवाद.